नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ABC of किचनमध्ये. आज बनवली चमचमीत डाळ पालक. बनवायलाही सोपी आहे आणि सगळेच आवडीने खातात. चला तर मग रेसिपी बघूया. तर इथे मी एक लहान जुडी पालकाची घेतली आहे. पालक चांगले स्वच्छ धुवून घ्यायची. तूर डाळ घेतली एक वाटी. तूर डाळीऐवजी चणा डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. तर तांदूळ घेतले आहे, सोबतच भात लावणार आहे. डाळ आणि तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. कुकरमध्ये पाणी घातलं आहे आणि आता यावर डाळीचा डबा ठेवला आहे. पालक चांगले बारीक चिरून घ्यायचे. तर हे जाडसर जे जास्त जाड आहे ते देठ मी काढून घेतले थोडेसे आणि पालक चांगला बारीक चिरून घेऊ. तर हे बघा, पालक चिरून घेतले. आता या डाळीमध्ये चिरलेले पालक घालायचे. आणि यावर भात लावूया. तांदळाचा डबा ठेवला आहे, यामध्ये मीठ घालूया चवीपुरतं. त्यावर अशी एक प्लेट ठेवली आणि आता कुकरचं झाकण बंद करून गॅसवर ठेवूया. 4 ते 5 सिट्याच्या काढून घ्यायच्या. तर कुकरच्या 4-5 सिट्या झाल्या आहे. गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर बघूया. तर बघा, मस्त भात शिजला आहे. डाळ पालक पण छान शिजला आहे. याला बाहेर काढूया. आणि ही भाजी रवीने छान मिक्स करून घेऊ, म्हणजे डाळ आणि पालक छान मिक्स होईल एकत्र. तर डाळ पालक मिक्स करून झाला आहे. तर गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं. आता यामध्ये मोहरी, जिरं घातलं. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. आता यामध्ये शेंगदाणे घातले आहे. शेंगदाणे डाळ आणि पालक शिजताना घातले तरीसुद्धा चालेल. कांदा घातला आहे. कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा.
तर कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातली, मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. चवीपुरतं मीठ घालूया आणि मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो पण व्यवस्थित शिजला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद घातली, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट घातला आहे. मिक्स करून घ्यायचं. तर सगळे मसाले परतून झाले. आता यामध्ये डाळ पालक घालायचं शिजवलेलं आणि मिक्स करून घेऊ. तर ही बघा मस्त भाजी दिसते आहे. तर त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी यामध्ये ॲड केलं. झाकण ठेवून याला 1-2 उकळी काढून घेऊ फक्त. तर हे बघा मस्त डाळ पालक तयार झाला आहे. गॅस बंद करूया आता. तर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. नाही घातली कोथिंबीर तरीसुद्धा चालेल. तर हे बघा मस्त अशी डाळ पालक तयार झाली आहे. बनवायलाही सोपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. न खाणारेसुद्धा अशी पालकची भाजी बनवली तर आवडीने खातील. तर सर्व करूया. ही भाजी भात चपातीसोबत खायला खूप छान लागते. तर ही बघा साधी सोपी थाळी आहे. भात, डाळ पालक, चपाती आणि सॅलेड आणि सोबत पापड. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.